तसं त्या प्रकारे जे कोण येतील त्यांचं नक्कीच आम्ही इथे स्वागत करू. त्यांचा चाय पाणी नाश्ता सगळं त्यांना आपण नीट देऊ आणि त्यांच्या घरी जाण्याची आम्ही सोयसुद्धा करू. कारण की ही कॉर्पोरेशनची निवडणूक आहे, तुमच्यासाठी तुमचा लोकप्रतिनिधी हा चोवीस तास उपलब्ध असणारा पाहिजे आणि त्यासाठी माझ्या इकडच्या मतदारांना माहिती आहे की मी त्यांच्यासाठी उपलब्ध असतो. उद्धव साहेब त्यावेळेला होते आणि तिकडचे स्थानिक आमदार आदित्य ठाकरे, आज त्या सर्व लोकांना नेत्रा कंपाऊंड म्हणजे धारावीमध्ये आज फेकण्याचा त्या ठिकाणी आज डाव सुरू होता. कोविड काळात देखील ज्या वेळेला आपण बघितलं सर, आपण फिरलात माझ्या वॉर्डमध्ये कुठचाही नेता त्या ठिकाणी नव्हता. आता अनेक इच्छुक आपल्याला दिसत असतील निवडणुकीत आल्यावरती नवनवे इच्छुक येतात, आजूबाजूचे पण लोक इथे उड्या मारतात. कामं आमची गेले आठ वर्षात सुरू आहे आणि अजूनही सुरू आहे. असं नाही की आमचं दोन हजार बावीसला कालावधी संपला त्यानंतर आम्ही थंड बसलो नाही किंवा शांत बसलो नाही. आपली कामं ही सुरूच असतात.
तर थोडं मागे
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आज आपण मुंबईच्या राजकारणात नावाजलेलं नाव म्हणजेच नगरसेवक सदा सरवणकर सर ह्या वॉर्ड वन नाईंटी फोरमध्ये आपण इथे आलो आहोत. त्यांच्यात भेट घेऊया, त्यांचे मत काय आहे याच्याबद्दल आपण त्यांच्याशी संवाद करून तुम्हाला नक्कीच कळवू. अ, सर, गेले पाच वर्ष तुम्ही ह्या वॉर्डात आहात, तर ह्या वॉर्डात अशी कोणती ठोस कामं केली आहेत जी लोकांना अजूनसुद्धा लक्षात आहेत आणि तुम्ही ते आकडेवारी आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवू शकता? सर,
गेले पाच वर्षात नाही तर गेले आठ वर्ष मी इथे काम करतो आहे. दोन हजार बावीस साली महापालिकेची मुदत संपल्यानंतर देखील पुढचे तीन वर्ष म्हणजे आजपर्यंत माझं हे काम चालूच आहे. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे अनेक ठिकाणी आज पाण्याचा प्रश्न होता, या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न होता. माझ्या इथे आज साई सुंदर नगर आहे, या ठिकाणी ज्यावेळेला मी नगरसेवक झालो त्यावेळेला त्या ठिकाणी पाण्याची खूप मोठी अडचण होती. त्यावेळेला आम्ही सत्तावन्न इंचाची जी मेन लाईन आहे यातनं हे साई सुंदर नगरच्या तीन हजार कुटुंबांना पाण्याचा जे काही प्रॉब्लेम होता ह्यातनं मुक्तता केली आणि आज साई सुंदर नगरमध्ये चांगल्या प्रकारे आज पाणी त्या ठिकाणी आहे. तसंच त्या ठिकाणी रस्त्याचा देखील प्रॉब्लेम होता. आज आणि अर्धा रस्ता हा महापालिकेचा आणि अर्धा प्रायव्हेट रस्ता होता. आम्ही जेवढं शक्य असेल महापालिकेचा रस्ता हा आम्ही सी सी केलेलाच आहे, त्याच्यासोबत पुढचा जो खाजगी रस्ता होता हा देखील आम्ही चांगल्या प्रकारे विकासकाला सांगून जेवढं शक्य होईल तसं त्या ठिकाणी तो रस्ता देखील आम्ही बनवून घेतलेला आहे. आज प्रत्येक ठिकाणी आज पाण्याची समस्या असून दे, ड्रेनेजची समस्या असून दे, अनेक ठिकाणी शौचालय आज माझ्याकडे कामगार नगर आहेत, नंतर हनुमान इकडे समोरची हनुमानवाडी आहे व अनेक ठिकाणी जी काही कामं आहेत ही आमची सुरूच होती. त्यासोबतच उद्या आपलं चौकांचं सुशोभीकरण असून देत, म्हणजे नगरसेवक म्हणून ज्या प्रकारे जी काही कामं करायला लागतात ती आम्ही गेली आठ वर्ष केलेलीच आहेत. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे आज इकडे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आज पुनर्विकास पुनर्वसन आज लोकांचं झालं पाहिजे, पुनर्विकास झाला पाहिजे, ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही आज प्रयत्न करत आहोत. आमच्याकडे आज खेडगल्ली हा परिसर आहे, किमान आज आठशे कुटुंब आहेत, ह्यांचं अनेक वर्षापासनं पुनर्विकासाचा प्र पुनर्विकासाचा प्रयत्न होत होता, पण काही वेळेला मालक मालक त्या ठिकाणी त्रास देतात किंवा टेनंटला हवं तसं सहकार्य करत नाहीत. आज आपण त्या ठिकाणी आज क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून माझ्या प्रभागात एकशे चौऱ्याण्णवमध्ये आपण चार ठिकाणी क्लस्टर डेव्हलपमेंटचं काम करत आहोत. आज राजाभाऊ साळवी, राजाभाऊ देसाई मार्ग आहे, खेड गल्ली आहे, नंतर तुमचं कादरी मेन्शन आहे. अशा ह्या ठिकाणी आपण आज क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून लोकांची जी खरी गरज आहे, बघा ड्रेनेज आणि टॉयलेट्स हे करून काय त्यांचं काय आपण कायमस्वरूपी त्यांना ह्या काही त्रासातनं मुक्तता देऊ नाही शकत, पण कुठेतरी आज पुनर्विकास हा होणं गरजेचं आहे, यासाठी आम्ही काम करत असतो. त्यासोबत आमचा सर्वात मोठा विषय आमच्या इकडे होता कामगार नगर. आज वरळी शिवडी या प्रकल्पामध्ये आज काही घरं त्या ठिकाणी बाधित होणार होती. आज त्यावेळेचे मुख्यमंत्री म्हणजे उद्धवसाहेब त्यावेळेला होते आणि तिकडचे स्थानिक आमदार आदित्य ठाकरे, आज त्या सर्व लोकांना आज नेत्रा कंपाऊंड म्हणजे धारावीमध्ये आज फेकण्याचा त्या ठिकाणी आज डाव सुरू होता, तो आम्ही हाणून पाडला. ज्यावेळेला शिंदेसाहेब स्वतः मुख्यमंत्री झाले या सर्व परिसराला त्यांनी भेट दिली आणि त्यातल्या काही कुटुंबांना आम्ही ते म्हाडामध्ये घरं दिली, अनेकांना सायनमध्ये घरं दिली, अनेक म्हणजे जेवढं शक्य होईल की सरकारचा जेवढा फायदा घेता होईल आपल्या लोकांसाठी त्या गोष्टी आम्ही केल्या आहेत. आणि आज कामगार नगरसाठी आम्ही आता देखील काही त्यांचे लोकांची घरं आज बाधित होत आहेत, त्यांना देखील आज आम्ही विकासकाशी बोलून आज भाडं वाढवून त्या लोकांसाठी आम्ही आज आज त्यांना एवढा वाईट अनुभव आहे की आज ते वरळी विधानसभेत आहेत, पण आज कोणी तिकडे लोकप्रतिनिधी त्यांच्यासाठी उभा राहिला नाही. आज आमदार सदा सरवणकर यांच्या माध्यमातून ते स्वतः तिकडे आले, शिंदे साहेबांना त्यावेळेला घेऊन आले आणि शिंदे साहेब आज त्यांचे प्रश्न सोडवत त्यांच्यासाठी उभे राहत आहेत. आणि आमचं एकच आहे की आज त्या ठिकाणी दीड ते दोन हजार कुटुंब आहेत, जोपर्यंत त्यांना हक्काच्या घराची चावी मिळत नाही तोपर्यंत आम्ही आज त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत आणि त्यांचं आज काम करणार आहोत. तसे अनेक कामं आमची गेले आठ वर्षात सुरू आहे आणि अजूनही सुरू आहे. असं नाही की आमचं दोन हजार बावीसला कालावधी संपला त्यानंतर आम्ही थंड बसलो नाही किंवा शांत बसलो नाही, आपली कामं ही सुरूच असतात. कोविड काळात देखील ज्या वेळेला आपण बघितलं असेल, आपण फिरलात माझ्या वॉर्डमध्ये कुठचाही नेता त्या ठिकाणी नव्हता. आता अनेक इच्छुक आपल्याला दिसत असतील निवडणुकीत आल्यावरती नवनवे इच्छुक येतात, आजूबाजूचे पण लोक इथे उड्या मारतात. पण ज्यावेळेला कोविड होतं आम्ही घरोघरी धान्य वाटणं असून दे, सॅनिटायझर वाटणं असून दे. मला स्वतः तीनदा कोविड झालेला, आमच्या इकडच्या लोकांना माहिती आहे का आम्ही फिरत होतो, जरी पहिला कोविड झाला तरी पण मी काय फिरायचं थांबलो नाही, दुसऱ्यांदा झाला तरी थांबलो नाही, आम्ही लोकांची कामं करत होतो. कोविड काळात देखील आम्ही रस्तोरस्ती जाऊन सॅनिटायझर असून देत, या मास्क असून देत, अल्बम थर्टीच्या गोळ्या असून देत, आम्ही वॅक्सिनेशन सेंटर त्यावेळेला सुरू केलेलं. आम्ही याद्या घेऊन किमान माझ्या वॉर्डमधले मी बारा हजार लोकांना आम्ही वॅक्सिनेशन या ठिकाणी केलेलं होतं. त्या सर्व गोष्टींमध्ये मी ॲज अ नगरसेवक म्हणून पुढाकार घेऊन आम्ही ही कामं केलेली होती. ते काय नगरसेवक म्हणून असं फक्त नाही, पण कुठेतरी आपल्या लोकांसाठी काहीतरी करायला आमची एक इच्छा होती, त्या ह्याने आम्ही ही सर्व कामं केलेली आहेत.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर.
पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. दोन हजार दोन पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
तर आता जर जसं तुम्ही म्हटलात की पुनर्विकास, तर मुंबईत आता पुनर्विकास होतोय, तर त्याच्याने सामाजिक नागरिकांना खूप त्राससुद्धा होतोय, तर त्याच्याबद्दल तुमची भूमिका काय आहे त्यात?
सामाजिक नागरिकांना त्रास होत नाही, उलट तुम्ही आता बघितलं स्लममध्ये जो माणूस राहणारा असतो, रात्री महिला असून देत आणि ज्या काही मुली असून देत, यांना अजूनही सार्वजनिक शौचालयामध्ये जायला लागतं. ह्याच्यातनं मुक्तता कशी होईल? ज्यावेळेला तुमचा पुनर्विकास होईल, तुमच्या हक्काचं तुम्हाला घर मिळेल. आज आपण एस आर ए असून दे किंवा नॉर्मल क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये असून दे, पाचशे पन्नास ते पाचशे पंचवीस स्क्वेअर फूटचं तुम्हाला घर मिळतं, हक्काचं टू बी एच के घर मिळतं. आज तुम्ही स्लममध्ये राहिला, ज्यावेळेला पाणी किंवा पाऊस आला त्यावेळेला आपलं स्लम भरतं. त्याच्यामुळे आज बेसिक गोष्टी तर आम्ही देतच असतो. ड्रेनेज साफ करणं हे तर आमचं काम आहे नगरसेवक म्हणून. टॉयलेट यांचे नवीन नवीन बनवून देणं, पाण्याची लाईन, पण हे कितपत करणार आपण? आज कुठेतरी आपल्याला त्यांच्या युवा पिढी किंवा आपली नवीन जी पिढी येणारी आहे किंवा जे काही आपले लोक आहेत त्यांच्या फ्युचरचा आपल्याला विचार करायला लागतो. त्या दृष्टीने आज पुनर्विकासाचा प्रकल्प आज आमच्या इकडे एक चार क्लस्टरचं, आमच्या इथे समोर पण आता बोटावाला चाळ आणि हा सगळा परिसर इथे देखील क्लस्टर चालू आहे. आणि क्लस्टरमध्ये एक फायदा असतो, आपण आज साडेपाचशे स्क्वेअर फुटाचा तुम्हाला घर तर मिळतं, त्यासोबत तुम्हाला तुमचा पूर्ण प्लॉट हा एकत्रित आल्यामुळे तुम्हाला आज उद्यान मिळतात, तुम्हाला त्या ठिकाणी पार्किंग मिळते. त्याच्यामुळे आज क्लस्टर माध्यम क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आज माझ्या प्रभाग एकशे चौऱ्याण्णवमध्ये चांगलं काम सुरू आहे.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
अ, तर मला असा एक अजून एक प्रश्न आहे की इथल्या वन नाईंटी फोर विभाग आता ओपन झाला आहे, तर येणारे कॉम्प येणारे अजून निवडणुकीत उमेदवार आहेत, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल? जे इथे सगळे एक सगळे साईटून जे इकडे येतात, तर त्यांनी त्यांनी इकडे आल्यावर तुम्ही काय आवाहन कराल?
बघा, आपल्याकडे पाहुणे येतातच, आपण पाहुण्यांचं स्वागत करायचं असतं, त्यांना चांगलं चहा पाणी काय लागेल ते द्यायचं असतं आणि त्यांना आपल्या घरी परत पाठवायचं असतं. तसं त्या प्रकारे जे कोण येतील त्यांचं नक्कीच आम्ही इथे स्वागत करू, त्यांचा चाय पाणी नाश्ता सगळं त्यांना आपण नीट देऊ आणि त्यांच्या घरी जाण्याची आम्ही सोयसुद्धा करू. एवढंच मी सांगेन, बाकी त्याच्यावरती मला अजून काय जास्त बोलायचं नाही.
तर सर, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की वन नाईंटी फोर ह्या वॉर्डमध्ये इथल्या लोकांनी, मतदारांनी तुम्हाला पुन्हा का संधी द्यावी असं तुम्हाला का वाटतं?
कारण की इथल्या लोकांची मी कामं केलेली आहेत आणि इथल्या लोकांना माहिती आहे की त्यांच्या अडचणीत जो माणूस उभा राहतो त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहणं गरजेचं आहे. कारण की ही कॉर्पोरेशनची निवडणूक आहे, तुमच्यासाठी तुमचा लोकप्रतिनिधी हा चोवीस तास उपलब्ध असणारा पाहिजे आणि त्यासाठी माझ्या इकडच्या मतदारांना माहिती आहे की मी त्यांच्यासाठी उपलब्ध असतो. आपण माझी कामं, माझा कार्यावल, माझ्याकडे पाचशे पेजेसचा माझा नुसतं कार्यावल आहे एकशे चौऱ्याण्णवचा, त्याच्यामुळे माझी कामं आणि आम्ही केलेली कामं ही घेऊन आम्ही लोकांकडे जाणार आहोत आणि मला माहिती आहे की शंभर टक्के ते माझ्यासोबत उभे राहतील.
Thank you.
चला.
Thank you. तर
Samadhan Saravankar आगे बढ़ो. अरे कोण आला रे, कोण आला?
थोडं मागे एक.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली बावीस वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
तर आपण आज असं बघितलं की Samadhan Saravankar सर यांचे मतं काय आहेत, तर तुमचं काय मत आहे की ह्यांच्याबद्दल, ह्यांनी परत निवडून यावं ह्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही काय मतं द्याल हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मी तेजश्री बिजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.